एका महाविद्यालयीन युवतीची छेड काढल्याप्रकरणी संबंधित तरुणावर कडक कारवाई करण्याची मागणी करत हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी आळते गाव बंदची हाक दिली होती. त्याला प्रतिसाद देऊन गावातील सर्व व्यवहार आज ठप्प होते. बंद काळात पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला होता.
हातकणंगले तालुक्यातील आळते गावात आज बंद पाळण्यात आला. गावातीलच अजीज नदाफ हा चौगुले स्टॉप परिसरात राहतो. परिसरातील एक महाविद्यालयीन युवती सकाळी 10:30च्या दरम्यान मुख्य रस्त्यावरून हातकणंगले वडगाव रस्त्यावरील बस थांब्याकडे जात असताना संशयित नदाफनं त्या युवतीचा पाठलाग करून तिच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलं. तसंच पीडित युवतीच्या आईवडिलांना शिवीगाळ करून धमकावल्याप्रकरणी नदाफच्या विरोधात हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. या घटनेची माहिती समजताच हिंदुत्ववादी कार्यकर्ते एकत्र आले. त्यांनी या घटनेचा निषेध करत आज गाव बंदची हाक दिली. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन ग्रामस्थांनी बंद कडकडीत पाळला. दिवसभर गावातील सर्व व्यवहार बंद होते. या काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी बंदोबस्त ठेवला होता.